रामटेक तालुक्याच्या आदिवासी बहुल देवलापार मंडळात नवीन सिंचन प्रकल्प मंजूर करण्याची मागणी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष राजेश ठाकरे यांनी एका निवेदनाद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली. नवीन प्रकल्पामुळे या भागात होणारे फायदे सुद्धा निवेदनात नमूद केले असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. देवलापार मंडळ हे आदिवासी बहुल क्षेत्र असून आदिवासी शेतकरी हे सिंचनापासून वंचित आहे. इथे काही ठिकाणी जिल्हा परिषदेचे तलाव आहे, तलावांना पुरेसे पाण्याचे स्रोत नाही, कॅनलच्या दुरुस्तीसाठी निधी नाही. उपाययोजना केल्यास देवलापार मंडळ सुजलाम सुफलाम होऊ शकतो अशी क्षेत्राची भौगोलिक स्थिती. सिंचन प्रकल्पामुळे इतरांसह विशेषतः आदिवासींना अनेक फायदे होऊ शकतात असे ते म्हणाले. तोतलाडोह धरणाचे पाणी नदी नाल्याद्वारे ग्रॅव्हिटीच्या आधारावर सोडल्यास जिल्हा परिषदेचे सर्व तलाव भरतील व आदिवासी शेतकऱ्यांना बारा महिने शेतीला सिंचन आणि शेतीवर आधारित उद्योगधंद्यांना पाणी उपलब्ध होईल. नाल्याद्वारे ओव्हरफ्लोमुळे खिंडसी तलावाच्या जलसाठ्यात वाढ होईल. आदिवासी शेतकऱ्यांना बारा महिने चोवीस तास मुबलक पाणी उपलब्ध होईल. जंगल तसेच वन्य प्राणी संरक्षणाकरिता फायदेशीर प्रकल्प आहे. नैसर्गिक नात्यांच्या पाण्याचा शेतकऱ्यांना फायदा होईलच, शिवाय त्यांच्या जनावरांना जागोजागी पाणी उपलब्ध होईल. गावातील विहिरीची, बोरवेलची पाणी पातळी वाढेल. सर्व जिल्हा परिषद तलावांचा ओव्हरफ्लो नाल्याद्वारे खिंडसी धरणात होईल. या धरणाच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्याच्या तुमसर, मोहाडी आणि काही तालुक्यामध्ये पाणी उपलब्ध होईल. असे फायदे यावेळी राजेश ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. या पत्रकार परिषदेला आनंदराव चोपकर, सुरेश चव्हाण, बेजूजी खेरे, पप्पू यादव, कवीश्वर खडसे, अजय खेडगरकर यांच्यासह विविध पदाधिकारी तथा पत्रकार बांधव उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, नागपूर, रामटेक.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.